चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती दोन हजार पंचवीस आणि त्यासाठीचे test paper, basic lectures, notes सगळं काही आणि पीवायक्यू सेशन तुमच्यासाठी आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याची लिंक तुम्हाला युट्यूबच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल किंवा या नंबरला व्हॉट्सअपला सुद्धा डिटेल माहिती भेटेल. तलाठी भरती नवीन बॅच शून्यापासून ज्यांना तयारी करायची आहे, ज्यांना बेसिक प्लस ऍडव्हान्स करायचं आहे, पीवायक्यू झालेले सगळे प्रश्न पाहिजे आहेत आणि आगामी काळात येणारे सराव पेपर सुद्धा पाहिजे आहेत, त्यांच्यासाठी ही बॅच आहे. आजचं सेशन हे गणितावर आहे. बघा, अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे थोडेसे आपण आता सेशन वाढवतो आहोत, कारण आपला मराठीचा, इंग्लिशचा आणि जीकेचा बऱ्यापैकी सराव या ठिकाणी झाला आहे. मॅथ आणि रिझनिंग आपलं थोडंसं आपलं आता जास्त फोकस करायचं आहे, कारण की ते मार्क्स देणारे आहे. बघा, दहा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती असं तुम्हाला म्हटलंय, माफी असावी. पाया दिलेला आहे आणि त्रिकोणी संख्या काढायची, काय करावं लागतं? मी सूत्र सांगणारच नाही. तुम्हाला दहा दिलाय ना, दहाला त्याच्या पुढच्या संख्येने गुणायचं, भागिले दोन करायचं, बस आली तुमची संख्या. ऑप्शन आहे तुमच्यासमोर चाळीस, पंचावन्न, पन्नास, शंभर. बघा, दहा गुणिले अकरा भागिले, बघा आता इथे बे पंच दहा, अकरा पाच पंचावन्न, पंचावन्न झाली त्रिकोणी संख्या. जिचा पाया दहा आहे तिची त्रिकोणी संख्या पंचावन्न. तुम्हाला काही वेळा ना त्रिकोणी संख्या दिली जाते आणि पाया काढावा लागतो, ते सुद्धा आपण शिकत जाणार आहोत. हळूहळू सगळे लेक्चर बघत चला, सगळ्या गोष्टी क्लिअर होत जातील. बेसिक लेक्चरमध्ये मी तुमचं ते घेतलेलं आहे, पुढे जातो. बघा, अठ्याहत्तर अठ्ठावन्न चार या संख्येतील उजवीकडच्या आठची स्थानिक किंमत बघा, ही डावीकडील आठच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे असं म्हटलेलं आहे. आणि दिलंय मग एकशे दहा, शंभर, एकशे शंभर, एकशे एक हजार. आता तुमच्या समोर संख्या काय बघा, आधी संख्या लक्षात घ्या, अठ्याहत्तर अठ्ठावन्न चार. हे जेव्हा म्हणतो ना उजवीकडील आठ, आता आपण जेव्हा इकडे बघतोय उजवी बाजू आणि डावी बाजू, दोन गोष्टी तुमच्यासाठी फार महत्वाच्या आहे. डावीकडील स्थानिक अंकाची किंमत आणि उजवीकडील स्थानिक अंक स्थानिक अंकाची किंमत. बघा आता याचा उजवीकडची बाजू, याची उजवी बाजू म्हणजे ही आहे, याची किंमत ऐंशी आहे आणि डावीकडची किंमत आठ हजार आहे, कारण की पुढे तीन शून्य येणार आहे, किती आठ हजार. तुम्हाला विचारलं उजवीकडच्याची डावीकडच्याशी किती पट आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. आणि सरळ मग तुम्ही काय करणार आहे, ऐंशी भागिले आठ हजार. हा शून्य गेला, हा शून्य गेला, आठ एक आठ, आठ एक आठ, म्हणजे वरती एक आणि खाली शंभर, शंभर पट एक छेद शंभर, तुमचं उत्तर तीन आलं पाहिजे. येतंय, आलंच पाहिजे, चुकणार नाही. स्थानिक किंमत बेसिक आहे. संख्यावरचे प्रश्न तुम्हाला हे आजच्या सेशनमध्ये मॅक्झिमम भेटणार आहे. संख्या असेल, संख्येचे प्रकार असेल, त्यावर येणारे वेगवेगळे प्रश्न आपण कव्हर करतो या ठिकाणी. पुढे जातोय मी, अजून एक चौरस संख्या सुद्धा आपल्याला बघायची. बघा आता संख्यांवरच आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारलं, असत्य काय? प्रत्येक नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्या असते, पहिलं या ठिकाणी म्हटलंय. प्रत्येक परिमेय संख्या ही पूर्णांक संख्या असते असं म्हटलेलं आहे. पुढे प्रत्येक वास्तव संख्या ही परिमेय संख्या असते असं म्हटलंय आणि प्रत्येक अपरिमेय संख्या ही वास्तव संख्या असते असं म्हटलंय. आणि ऑप्शन तुमच्या समोर आहे. तीन नंबरचा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी बघायचा. बघा इंटरेस्टिंग आणि महत्वाचं उत्तर द्यायचं आहे. उत्तर द्यायचं आहे काय, बरोबर असत्य काय? आता इथे पहिलं विधान जर बघितलं, प्रत्येक नैसर्गिक संख्या ही पूर्ण संख्या असते का? जी काही नॅचरल नंबर आहे ती होल नंबर असते का? तर यस. पहिलं विधान तर बरोबर आहे, पण प्रत्येक परिमेय संख्या ही पूर्णांक संख्या असते हे जे म्हटलंय का, हे नेमकं क्रॉस केलं आहे. प्रत्येक पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते, इथे गोंधळ घातला यांनी. काय, प्रत्येक पूर्णांक संख्या ही परिमेय संख्या असते आणि प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या असते, इथेही उलट केलं. हे दोन्ही विधान यांनी चुकवले. हा, प्रत्येक अपरिमेय संख्या ही वास्तव संख्या असते का? तर यस. इथे ब आणि क असत्य आहे, आपलं विचारलं असत्य होतं. बघा संख्या आणि संख्येच्या प्रकारावर मी बेसिकचे लेक्चर घेतलेले, तुम्ही किती बघितले तो तुमचा विषय. मी माझं काम केलंय, तुम्हाला तुमचं काम करायचं, तुम्हाला लेक्चर बघायचे. बेसिक लेक्चरचं फोल्डर abhyas katta ॲपवर तलाठी भरतीच्या बॅचमध्ये आहे, गणिताच्या फोल्डरमध्ये. ओके, एक दोन अंकी संख्या आहे, त्याच्यातलं दोन्ही अंकांची बेरीज चौदा आहे. दोन अंकी संख्येच्या दोन्ही अंकांची बेरीज चौदा आहे, त्या दोन अंकातील फरक दोन आहे, तर त्या दोन अंकांचा गुणाकार किती? प्रश्न भारी आहे. असे प्रश्न सोडवता आले पाहिजे. छप्पन, अठ्ठेचाळीस, पंचेचाळीस यापैकी नाही. कोडच एक प्रकारचं आहे. बघा चार नंबरचा प्रश्न आहे, कोडच आहे, दोन अंकी संख्या आहे, तुम्हाला काय विचारलंय? पहिले म्हणतात की दोन अंकातील संख्यांची बेरीज चौदा आहे आणि त्या दोन अंकातला फरक हा दोन आहे. आता बघा फरक जर दोन असेल तर मग कशा पद्धतीने आम्ही जाऊ शकतो? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता समजा आपण म्हटलो एक संख्या एक्स आहे आणि एक वाक वाय आहे, एक्स वाय. आता दोन्ही अंकांची बेरीज ही चौदा आहे असं आपण म्हटलो. दोन अंकी संख्येतील दोन्ही अंकांची बेरीज चौदा आहे, दोन्ही अंकांची बेरीज चौदा असं म्हटलंय. बघ इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. आपण ती दोन अंकी संख्या समजा आपण म्हटलो की बाबा ती दहा एक्स अधिक वाय आहे, एक म्हणजे समजा दहा आहे आणि त्याच्या पुढे काहीतरी एक्स आहे आणि पुढे वाय आहे असं आपण म्हटलो. एक आपल्याला फक्त उदाहरण सोडवण्यासाठी हे जायचंय. मग आपण एक संख्या समजा आठ मांडली अधिक वाय, बघा आठ अधिक वाय असं आपण त्या ठिकाणी मानतोय. आपण उदाहरणाच्या अटी ज्या आहे त्यानुसार या ठिकाणी टाकू शकतो. ती संख्या अधिक वाय बरोबर चौदा होते. आपल्याला माहित नाही वाय काय आहे, पण आपण एक आठ म्हटलो, आठ अधिक वाय बरोबर चौदा असं एक समीकरण आपण तयार केलं आहे पहिल्या विधानावरून. दोन्हीची बेरीज चौदा आहे. आणि दुसरं काय म्हणते, ते दोन अंकातला फरक दोन आहे. बघा आता फरक दोन आहे म्हणजे तो एक अंक एक्स आहे, एक वाय आहे, याच्यातला फरक दोन आहे. बेरीज काय आहे चौदा, फरक काय आहे दोन. मग उत्तर काय? आता या दोघांची बेरीज करून घ्यावी लागेल आपल्याला. दोन समीकरणं आहे, समीकरण एक आणि दोनची बेरीज आपण करून घेतली की काय होतंय बघा, प्लस वाय आणि मायनस वाय कट होणार. ओके, प्लस वाय आणि मायनस वाय कट होणार आणि तुमच्या समोर जे राहणार आहे ते काय असणार आहे, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. सॉरी हा, सॉरी सॉरी इथे इथे एक्स अधिक वाय चौदा येईल, माफी असावी, आठ नाही, एक्स एक्स अधिक वाय म्हणजे दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज चौदा आहे. एक्स अधिक वाय बरोबर चौदा आणि दोघांची वजाबाकी दोन आहे, एक्स वजा वाय बरोबर दोन. एक्स अधिक एक्स हा दोन एक्स होणार आणि इथे चौदा आणि दोन म्हटलेला आहे, बेरीज तुम्हाला करायची किती सोळा. मग आता एक्स ची किंमत आम्हाला काढायची ना, एक्स ची किंमत काढायची, हा दोन इकडे जाणार, एक्स बरोबर आठ येणार. बघा एक्स बरोबर आठ येणार. आता या ठिकाणी एक्स बरोबर जर आठ आला मग एक्स म्हणजे आठ, आठ अधिक वाय बरोबर चौदा. आता वाय बरोबर किती, उत्तर तुमचं आलंय वाय बरोबर किती, तो वाय काढायचा आहे, आठ मधून तिकडे चौदा मधून आठ काय करावं लागेल, मायनस करावं लागेल तुम्हाला, तुमचं उत्तर येऊन जाईल. वाय बरोबर चौदा वजा आठ सहा, म्हणजे तुम्हाला एक्स बरोबर काय भेटलाय आठ, वाय बरोबर काय भेटलाय सहा, आठ आणि सहा किती झाला चौदा, आठ आणि सहाची वजा किती झाली दोन. तुम्हाला काय भेटलं आता त्या दोन अंकांचा गुणाकार किती, चला दोन अंक, एक आठ भेटला आणि एक सहा भेटला, आठ सका अठ्ठेचाळ, या दोघांचा गुणाकार हा आहे तुमच्या समोर ऑप्शन. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं, उत्तर देता आली पाहिजे. इथे गेम आहे, दोन समीकरण तयार होतात, दोघांची बेरीज करायची, विषय क्लोज. इथे इथे उत्तर तयार होतं तुमचं आणि थोडा सराव केला की ते येत जातं. बघा एन बरोबर एक अधिक एक्स म्हणू आपण आणि एक्स ही क्रमवार चार संख्यांचा गुणाकार आहे. तर खालीलपैकी सत्य विधान कोणतं? बघा एन ही विषम संख्या आहे, एन ही मूळ संख्या आहे, एन ही पूर्णवर्ग संख्या आहे. आणि मग खाली दिलंय अ आणि ए आणि सी दोन्ही सत्य आणि बी दोन्ही सत्य, फक्त बी सत्य, फक्त सी सत्य. तुम्हाला म्हटलं काय बघा दोन गोष्टी दिल्या, एन बरोबर एक अधिक एक्स आणि एक्स, बघा आणि एक्स, हे चार क्रमवार संख्यांचा गुणाकार याला आपण म्हटलेला आहे. हे बरोबर आहे की नाही आपल्याला काहीतरी धरावं लागेल, गृहीत धरावं लागेल, तेव्हा याचं उत्तर येईल. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर तुमचं येणार आहे. बघा एक्स ही चार क्रमवार संख्यांचा गुणाकार आहे असं म्हटलंय. क्रमवार संख्या तुम्ही कोणत्या धरा, समजा तुम्ही म्हटले एक्स क्रमवार संख्यांचा गुणाकार, क्रमवार म्हणजे काय, क्रमाने येत आहेत. काय होत आहेत, क्रमाने येत आहेत. म्हणजे समजा दोन आली, दोनच्या नंतर तीन आली, तीनच्या नंतर चार आली, चारच्या नंतर पाच आली, क्रमवार संख्यांचा गुणाकार एक्स. तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, तीन चार पाच सहा कोणतेही घ्या, तुम्हाला उत्तर काढायचं. बघा बेत्रिक सहा, सहा इंच चोवीस, चोवीस पाच एकशे वीस, इथे काय येत आहे एकशे वीस. समजा आपण म्हटलं इथे एक्स बरोबर एकशे वीस आहे, काय बघा म्हणजे हा एक जसाच्या एन बरोबर एक जसाच्या तसा घेतला, अधिक एकशे वीस घेतला, एकशे वीस आपण काढलाय. हे तुम्ही कोणताही घ्या, दहा पासून सुरुवात करा, काय हरकत नाही. एन बरोबर एकशे एकवीस झाला, एन बरोबर काय आलं एकशे एकवीस. आता हे काय म्हणतो बघा, एन ही विषम संख्या आहे, एन ही विषम संख्या आहे का, यस आहे. एन ही मूळ संख्या आहे का एकशे एकवीस, नाही. एन ही पूर्णवर्ग संख्या आहे का, यस, एकशे एकवीस वर्ग आहे, पूर्णवर्ग आहे. म्हणजे इथे ए आणि सी बरोबर येत आहे उत्तर, ए आणि सी दोन्ही सत्य. बघा प्रश्न काय भारी होता आणि उत्तरही आपलं भारी आलेलं आहे. हे इंटरेस्टिंग आहे, सोडत राहावं लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल, तुमचं काम होत जाणार आहे आणि तुमचा स्कोअर वाढत जाणार आहे. प्रश्न किती अवघड वाटत होता पण तो किती सोपा आहे. तुम्हाला हे का हे कसं घेतलं, तुम्ही ते कोणत्याही क्रमावर चार संख्या घ्या, त्याच्या गुणाकारामध्ये एक मिक्स करा, ती संख्या विषम येणार आणि ती संख्या पूर्णवर्ग येणार. लक्षात ठेवा. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. बघा एक दोन तीन चार हे प्रत्येक चार अंकी संख्येमध्ये एकदाच वापर करून येणाऱ्या जास्तीत जास्त चार अंकी संख्या किती. आता हे भारी आहे, तुम्हाला एक वापरायचा आहे, दोन वापरायचा आहे, तीन वापरायचा आहे, चार वापरायचा आहे आणि एकदाच वापरायचा आहे. अशा मॅक्झिमम चार अंकी संख्या किती बनेल असा प्रश्न तुम्हाला वारंवार विचारला जातो. सहा नंबरचा प्रश्न आहे, कशा पद्धतीने आपण बनवू शकतो बघा. पहिली संख्या तर हीच बनते, एक दोन तीन चार. इंटरेस्टिंगली सांगतो तुम्हाला कसं बनवायचं, काय कसं बनवायचं. एक दोन तीन चार सरळ आहे. याच्यावरून दुसरी संख्या म्हणते एक दोन चार तीन. बघा दोन संख्या इथे लगेच तयार झाले. एक दोन सुरुवातीलाच घेतला आपण, इकडे तीन चारचा बदल केला, इकडे चार तीनचा बदल केला. एक दोन तीन चार, एक दोन चार तीन. ओके, आता आपण काय करू, एकच्या पुढे दोनच्या ऐवजी तीन घेऊ. एक तीन, बघा एक तीन दोन चार, इकडे एक तीन जसंच तसं घेतला, इकडे चार दोन घेऊन टाकला. बघा एक तीन दोन चार, एक तीन चार दोन, म्हणजे एक दोनची सुरुवात झाली, एक तीनची सुरुवात झाली, आता एक चारची सुरुवात, एक चार तीन दोन, एक चार दोन तीन. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. एक चार तीन दोन, एक चार दोन तीन, मॅक्झिमम आहे ना एवढ्या संख्या बनवू शकतात. किती? इतक्याच संख्या बनवू शकतात. एकदाच वापर करायचा आहे. जास्तीत जास्त चार अंकी संख्या किती बनवू शकतात? आता इतक्याच नाही, म्हणजे इथे गेम कसा आहे, इथे फक्त एकने सुरुवात झाली, एकने एकने सुरुवात करून एवढ्या संख्या बनवल्या आपण, एकने सुरुवात करून सहा संख्या बनवल्या आपण, एकने सुरुवात करून. अजून याच्यामध्ये दोनने सुरुवात होणार आहे, अजून याच्यात तीनने सुरुवात होणार आहे, अजून याच्यात चारने सुरुवात होणार आहे, म्हणजे साहीन चोक चोवीस, अशा पद्धतीच्या चोवीस संख्या बनणार आहे. आपलं सगळ्या काढत बसायचे नाही, पण आपलं एक वरून सुरुवात करून अशा बनवू शकतात. तर अशा चार पद्धतीच्या आहे, साहीन चोक चोवीस, तुमचं उत्तर आलं पाहिजे. दोन नंबरचं तुमचं उत्तर आलं पाहिजे, ते येत असेल तर ओके मध्ये तुमचं चाललंय. हे इंटरेस्टिंग आहे, हे फक्त एक दाखवलं, असं तुम्ही सगळ्यांचं आणि सगळं करत बसायची गरज नाही आपल्याला. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न आहे, रोमन संख्या चिन्ह आहे एम वजा डी अधिक एल. बघा रोमन संख्या संख्या आपली एक माहीत असते, दोन माहीत असते, दहा पर्यंत, पंधरा पर्यंत, वीस पर्यंत, पन्नास पर्यंत. एम म्हणजे काय, डी म्हणजे काय, एल म्हणजे काय, रोमन संख्या माहीत असावी. सांगता नाही येत, एखाद्या वेळेस प्रश्न विचारला गेला तर. एम बरोबर एक हजार, पहिला मुद्दा, एम म्हणजेच एक हजार, एक हजार साठी एम वापरतात रोमन संख्यांचिन्हामध्ये. डी हा पाचशे साठी वापरतात, डी हा पाचशे साठी वापरतात, लक्षात ठेवा. आणि एल हा पन्नास साठी वापरतात. मग काय करणार तुम्ही, एम एक हजार वजा डी पाचशे अधिक एल म्हणजे पन्नास. ओके, चलो आधी बेरीज की वजाबाकी. मुद्दा तिथे सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सॉरी सॉरी इथे ना हे भागिले, भागिले माफी असेल, हे भागिले, हे भागिले आहे. मग आपल्याला माहिती भागिले भागाकारच आधी करतो आम्ही. पाच दहा पन्नास, मग एक हजार वजा दहा, एक हजार वजा दहा नऊशे नव्वद. ऑप्शन तुमच्या समोर आहे. काय, एक हजार वजा दहा नऊशे नव्वद तुमचं उत्तर आलं पाहिजे. ओके, आपण पुढे जातो. रोमन संख्या सोपं आहे, याच्यावर प्रश्न मी घेत राहणार आहे. हा, एक ते शंभर या संख्येमधली सर्वात मोठी मूळ संख्या आणि सर्वात लहान विषम मूळ संख्या. बघा, सर्वात मोठी मूळ संख्या एक ते शंभर मधली आणि सर्वात लहान विषम मूळ संख्यांचा गुणाकार होते. आता याच्यात लहान लहान गोष्टी असतात, विषम हा शब्द तुम्हाला लक्ष द्यायचा आहे, तुम्हाला मूळ संख्या माहीत असल्या पाहिजे, मग उत्तर येतं. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक ते शंभर मधली सगळ्यात मोठी मूळ संख्या कोणती माहिती आहे?
एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहे? एक ते दहा, दहा ते वीस, वीस ते तीस, आपण सगळं बघितलेलं आहे, तुम्ही सगळं पाठ केलेलं आहे. सगळ्यात मोठी मूळ संख्या सत्त्याण्णव आहे, अठ्ठ्याण्णव नाहीये, नव्याण्णव नाहीये, शंभर तर नाहीच. सगळ्यात मोठी सत्त्याण्णव, जिला कशाने भाग जात नाहीये, सर्वात मोठी. आणि सर्वात लहान मूळ संख्या खरं जर बघितलं तर एक आहे, दोन तर मूळ संख्या नाहीये, पण नाही एक, एक ही सुद्धा मूळ संख्या नाहीये. सर्वात लहान विषम, विषम म्हटलंय, मूळ संख्या ही तीन आहे. काय ती तीन आहे. आणि या दोघांचा गुणाकार विचारला, सात त्रिक एकवीस, एकवीस झाला तो दोन आठच्याला नऊ आणि दोन अकरा, सॉरी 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 सात त्रिक एकवीस सत्त्याण्णव. सोपं आहे ना, तोंडी कार्यक्रम आहे. शंभर त्रिक तीनशे, तीनशे मधून ते नऊ वजा केले दोनशे एक्क्याण्णव. तोंडी आहे, डोक्याला जास्त खुराक करून घ्यायची गरज नाहीये. ओके, आगे बढ़ते, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पाच अंकी मोठ्यात मोठी सम आणि चार अंकी लहानात लहान विषम संख्या यांच्यातील फरकातील सर्व अंकांची बेरीज किती? फक्त तुम्हाला प्रश्न समजून घ्यायचा आणि मांडणी करायची, तुमचं काम होऊन जातं. आता पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? मोठ्यात मोठी म्हटलं, नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पाच अंकी मोठ्यात मोठी, बघा मोठ्यात मोठी मोठी काढायला आम्ही काय करतो, नऊ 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 नऊ. पण तुम्हाला काय म्हटलंय, सम म्हटलं म्हणजे तुम्ही असं इथे नऊ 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 असं करून नाही जमणार, असं केलं गेम झाला. मग सगळ्यात मोठी सम विचारली आहे पाच अंकी, शेवटी तुम्हाला आठ द्यावं लागेल, म्हणजे तो सम येतो. आणि चार अंकी लहानात लहान विषम संख्या, आता चार अंकी लहानात लहान आम्ही कसे बनवतो? तुम्हाला शून्यपासून सुरुवात नाही, सुरुवात तर एक पासून करावं लागते, नंतर मग झिरो, नंतर झिरो. आणि तुम्हाला विचारलं विषम संख्या आहे, मग शेवटी झिरो नाही येणार, शेवटी एक येईल. मोठ्यात मोठी भेटली, लहानात लहान भेटली. आता काय म्हटलं, या संख्यांच्या फरकातील सर्व अंकांची बेरीज, या संख्यातला फरक किती बघा, नऊ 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 आठ आणि इकडे एक शून्य शून्य एक, याच्यातला फरक आठ मधून एक गेला सात, नऊ नऊ आठ नऊ, तुम्हाला याला अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सात, यातल्या सर्व अंकांची बेरीज, या सगळ्यांची बेरीज नऊ एक नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि हे सात, सात दोन्ही चौदा, ते झाले च चौतीस, चौतीस आणि आठ झाले बेचाळीस, उत्तर आमचं बेचाळीस येतंय. आलं पाहिजे, आलंच पाहिजे, नो ऑप्शन.
बघा हा टॉपिकच भारी आहे आणि या टॉपिकवर प्रश्न येतात, ते येत राहणार आहे. मी पुढे जातो. पुढचा प्रश्न त्रेचाळीस एक्क्याण्णव या संख्येतील चार आणि एक यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? बघा चार आणि एकची स्थानिक किंमत किती आधी ती बघा. बघा याच्यामध्ये एकची स्थानिक किंमत तर एक आहे, चारची काय चार हजार, बरोबर आहे ना. याच्या पुढे तीन झिरो येतील आणि एकची एक, यांच्या किमतीची बेरीज विचारली काय येईल चार हजार एक. ही बेरीज फक्त चुकवू नका, संपला विषय. माझ्या तुमचं उत्तर रेडी, मला माहिती आहे, तोंडी आहे. दहा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. तत्पूर्वी तलाठी भरती अजूनही तुम्ही फक्त लेक्चर बघतायत, युट्यूबला वगैरे बघत असाल तर abhyas katta ॲपवर जा, तलाठी भरती जॉईन जॉईन करून घ्या बॅच, आणि बॅच जॉईन केल्यावर या नंबरला तुमची रिसिप्ट पाठवा. तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या नोट्स आणि टेस्ट पेपर तिथे भेटून जातील. ॲपवर तुम्हाला लेक्चर्स भेटतील, लाईव्ह सेशन भेटेल, रेकॉर्डेड सेशन भेटेल. त्रेसष्ट सहाशे सहा या संख्येतला सहा या अंकाची स्थानिक किंमत तुम्हाला विचारली, त्यांची बेरीज विचारली आहे. आता पहिला मुद्दा स्थानिक किमती आणि त्याची बेरीज. बघा याच्यातली याची स्थानिक किंमत काय आहे, याची सहा आहे. याची स्थानिक किंमत काय आहे, याची सहाशे. याची स्थानिक किंमत काय आहे, याची साठ हजार आहे. बघा साठ हजार म्हणजे इथे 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 येणार. आणि यांची बेरीज काय ते सहाचा सहा, शून्याचा शून्य, हा सहा, हा शून्य, हा सहा, साठ साठ सहा आहे का? अकराचं उत्तर तुमचं आलं पाहिजे आणि तुमचं उत्तर येत आहे. तुमचं उत्तर येत आहे साठ साठ सहा स्थानिक अंकांची किंमत त्या ठिकाणी आहे. मी पुढे जातोय. नऊ नव्याण्णव ते एक हजार दरम्यान अशा किती संख्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी आठ हा अंक आहे. हे भारी आहे. नव्याण्णव पासून एक हजार पर्यंत एकक स्थानी आठ हा अंक असलेल्या संख्या चौसष्ट, ऐंशी, नव्वद, एकशे चार. बघा उत्तर द्यायचं आहे. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर सॉरी तेरा नंबरचा म्हणता म्हणावा लागेल आपला, हे बारा नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. उत्तर तुमचं आलं पाहिजे. बघूया किती जण उत्तर या ठिकाणी देत आहेत. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तर देता आलं पाहिजे. भारी प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. कशा पद्धतीने? नव्याण्णव ते एक हजार. आता नव्याण्णव ते दोनशे दरम्यान आधी एकक स्थानी आठ असलेल्या संख्या किती बघा. पहिलं नव्याण्णव ते दोनशे दरम्यानच्या जर आपण बघितल्या तर काय हो, एकक स्थानी आठ. आता नव्याण्णव पासून सुरुवात केली, शंभर नंतर गेलो आपण तर बघा एक एकशे आठ येते, एकशे अठरा येते, एकशे अठ्ठावीस येते, एकशे अडतीस येते, एकशे अठ्ठेचाळीस येते, एकशे अठ्ठावन्न येते, एकशे अडुसष्ट, एकशे अठ्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी आणि एकशे अठ्ठ्याण्णव. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
मग दोनशे पर्यंत दहा येतात. किती? दोनशे पर्यंत या ठिकाणी दहा येतात. आता दोनशे ते तीनशे दरम्यान पुन्हा दहा, पुन्हा दहा, पुन्हा दहा चालले. बघा इथून दोनशे पर्यंत दहा आले. आता पुन्हा दोनशे पासून तीनशे, तीनशे पासून हे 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 असं नऊशे पर्यंत दहा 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 येत जाणार आहे. नऊ गुणिले दहा, नऊ गुणिले दहा, नऊ नव्याण्णव पर्यंत चाललंय ना. नऊ गुणिले दहा नव्याण्णव दहा नव्वद. किती? नऊ गुणिले दहा नव्वद. एकक स्थानी आठ अंक जो येणार आहे तो नव्वद वेळा येणार आहे. इंटरेस्टिंग आहे. आधी एक काढून घ्या शंभरचं, नंतर पुढची शंभर आपोआप कव्हर होत जातील. पुढे पंधरा पंचेचाळीस नऊशे बहात्तर या संख्येतला चार आणि सात या अंकांची स्थानिक किंमत फरक किती? चारची आणि सातची स्थानिक किंमत बघा, सातची काय किंमत सत्तर, चारची काय किंमत हा हे दोन सात नऊ पाच आणि चार. ओके, आणि याच्यातला फरक हा शून्याचा शून्य, दहातून सात गेले खाली उरले तीन, दहातून एक गेला खाली उरला नऊ, चाळीस मधून एक गेला खाली उरला नऊ, तीनशे नव्याण्णव तीस आहे. येस आहे तीनशे नव्याण्णव तीस. तुमची स्थानिक किमतीतला फरक दोन्ही मधल्या तो आला पाहिजे. स्पीड कव्हर करायचा आहे, स्पीड कव्हर करायचा आहे, आपोआप गोष्टी सोप्या होत जातील. मी पुढे जातो. पाच चौऱ्याऐंशी तीनशे छप्पन्न या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? बघा आता इथे पाच इथे आणि इथे सरळ तुम्हाला माहिती याची किंमत किती आहे पन्नास आणि याची किती आहे बघा इकडे पाच शून्य ठेवून घ्या, एक शून्य दोन शून्य तीन शून्य चार शून्य पाच शून्य आणि हा पाच जसाच्या तसा. तुम्हाला विचारली बेरीज, हा शून्य हा पाच हा शून्य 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 आणि हा पाच. तुमच्या समोर उत्तर आलं पाहिजे. येत आहे का बघा बरं का. तुम्हाला बेरीज विचारली, बेरीज विचारली, स्थानिक किमतीची बेरीज विचारली. ऑप्शन आहे पाचच्या नंतर तीन शून्य आहे, पाचच्या नंतर एक शून्य आहे, चार नंबरचं उत्तर तुमचं येत आहे. पुढे जातो पुढचा प्रश्न, चौरस संख्या कोणती? आता चौरस संख्या म्हणायचं कशाला एवढं माहित असेल की उत्तर आलं, कॅल्क्युलेशन नाही करायचं इथे. काय किती जणांना माहिती आहे चौरस संख्या म्हणजे काय? चौरस संख्या म्हणजे पूर्ण वर्ग संख्या. काय पूर्ण वर्ग, कोणत्या तरी संख्येचा ती संख्या वर्ग असली पाहिजे. इथे कोणती संख्या वर्ग आहे आणि कशाची वर्ग आहे? Four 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 five seven eight five double zero seven eight four. चलो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देणार आहे काय? सातशे चौऱ्याऐंशी कशाचा वर्ग आहे मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघूया किती जण तुमच्यामध्ये हुशार आहेत, कमेंट्स करतायत. शेवटी आन्सर की देतोय. Abhyas katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्यायचंय आणि आपला अभ्यास सोपा करायचा आहे, योग्य दिशेने जायचं.
आपले डेली लाईव्ह सेशन चालू आहेत, रेकॉर्डेड सेशन चालू आहेत, सगळे बघत चला. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. काय अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा पाठवू शकतात, तुम्हाला उत्तर भेटत जातील. थांबूया, धन्यवाद.